जेवायला जेवणामध्ये आज आमटी भाजी बरंच काही केलंय. कंटाळ दोन दिवसांनी अजून गोड गोड खाऊन कंटाळतील. <laughs> लापशी उपशी केली आज मस्तपैकी.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार.
तो भिवंडीतला सगळ्यात मोठा बाप्पा इथं बसतो म्हणजे, आणि सगळ्यात मोठं डेकोरेशन इथं असतो ब- Dhamankar नाक्यावर भिवंडी. तर बघू शकता एकदम राजमहालासारखं वाटतंय है ना. उज्जैनचं मंदिर आहे हा. तर तिकडचं जे सेम प्रतिकृती.
काढलेली रांगोळी आहे, मस्त काढले. दिया आणि कृपाने रांगोळी काढलेली आहे,
किती सारे वाईट.
मस्त काढली, मस्त काढली. कृपा छान काढलीस.
तर आता मी आलेलो आहोत दर्शनाला इकडे. अ, दीपेश भाऊ इथे यांनी आपल्या बाप्पाचं अ, फेटा आणि अ, धोतर नेसवलेला, तर यांच्याकडे आपण दर्शनाला आलेलो आहोत. तर चला दर्शन घेऊया आता. भिवंडीच्या इथलंच गाव आहे नागाव, बाजूलाच आहे, जवळच होता. तर इकडे आम्ही आता दर्शनाला भाऊंच्या घरी या. चलो आज्ञा आले आमच्या सोबत.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार
टोरेंट पॉवरचं ऑफिस आहे ते. डेकोरेशन मस्त केले, छान केले. अरे वा आज्ञा, पाय पडते तू. मस्त डेकोरेशन पण छान आहे, बाप्पा पण छान आहे, मस्त केलं, मोठं आहे भरपूर डेकोरेशन. चल धामणकर नाक्याला ते जो मंदिर बनवलेलं आहे हा ऍक्च्युली टेम्पररी आहे. अ, इस्कॉन चंद्रोदय मंदिर आहे, बघू शकता खूप सुंदर केलं आहे. हा डेकोरेशन आहे पूर्ण आणि हा धामणकर नाका आहे. अ, इथे दरवर्षी अ, खूप छान डेकोरेशन असतो, अ, दरवेळी काहीतरी डिफरंट असतो. भिवंडीतला सगळ्यात मोठा बाप्पा इथं बसतो म्हणजे, आणि सगळ्यात मोठं डेकोरेशन इथं असतो ब- धामणकर नाक्यावर. भिवंडीचा सगळ्यात मोठा डेकोरेशन असतो इथे आणि ganpati बाप्पा पण इथं खूप छान असतो. तर अ, दाखवते मी तुम्हाला अ, आतमध्ये बाप्पा कसा आहे ते. आतमध्ये पण अ, खूप सुंदर अ, छान प्रकारे इथे अ, सजव अ, स- खूप छान प्रकारे डेकोरेशन केलेलं असतं आतमध्ये पण. दरवेळी दरवेळी प्रत्येक वेळी काही ना काही काही ना काहीतरी वेगळं केलेलं असतो, असं ए- एकच डेकोरेशन असतं इथे. हे बघा इकडे स्टेज पण बांधलंय. अ, हे नगरसेवक आहे संतोष शेट्टी, तर अ, हेच ऑर्गनाईज करतात आपले अ, जो धामणकर नाक्याचा जो ganpati आहे, म्हणजे संस्थापक आहेत, अ, नगरसेवक आहेत संतोष शेट्टी म्हणून. इकडे बघू शकता मस्त असा मंदिर उभा आहे.
नरसिंहाची मूर्ती आहे इकडे डेकोरेशन मध्ये. इकडे बघू शकता आतमध्ये जायला असं आहे. आतमध्ये एसी वगैरे पण आहे, थंड थंड वाटत. इकडे भजनी मंडळ बसलेले. बाप्पा बघू शकता, खूप सुंदर आहे बाप्पा इथे. हम्म. मस्त केले डेकोरेशन आणि आतमध्ये बाप्पा पण खूप छान होता. खूप छान दर्शन झाले. दुपारी आम्ही आलेलो, पण ॲक्च्युली दुपारी एंट्री नव्हती, पण आपल्या काय <laughs> आपल्या यूट्यूबमुळे मला एंट्री मिळाली इथे. यूट्यूबची आपली ओळख दाखवली त्याच्यामुळे एंट्री मिळाली, नाही तर बाकीच्यांना इथे एंट्री नव्हती. दुपारी संध्याकाळी सातच्या नंतर इथे दर्शन होतात. जर कोणी येत असेल तर दर्शनाला, तर संध्याकाळी सातच्या नंतर इथे दर्शन होतात. दुपारी दर्शन दर्शनाला अलाउड नाहीये. खूप छान दर्शन झाले, मस्त दर्शन झाले, छान वाटलं एकदम. डेकोरेशन तर खूप छान आहे, मोठं आहे. असं वाटत काय ओरिजिनल मंदिर आहे असं वाटत नव्हतं की देखावा वगैरे नकली वाटत नव्हता, असं वाटतं कायमस्वरूपी मंदिर इथंच आहे. तर खूप सुंदर आणि छान मंदिर केलेलं आहे आणि ganpati बाप्पा पण इथे खूप सुंदर आहेत. वरून पण दाखवते, आम्ही ब्रिजवर आलोय आणि ब्रिजवरून हा मंदिर बघू शकता किती सुंदर दिसते. खूप मोठा आहे आतून पण आणि बाहेरून पण. बाहेरून तर खूप सुंदर आहे. जवळजवळ एक महिन्याचं डेकोरेशन चालतो. एक महिन्यापासून डेकोरेशन होतं ना, एक महिन्यापासून डेकोरेशन याचा चालू करतात, तेव्हा कुठे जाऊन ganpatiला डेकोरेशन होतो. मागच्या वर्षी मोठी पिंड दाखवलेली आणि आता इथे इस्कॉटचं मंदिर दाखवलेलं आहे. तर खूप सुंदर आणि छान मंदिर असतात. दरवेळी खूप छान छान डेकोरेशन बनवतात वेगवेगळे एकदम.
तर बघू शकता एकदम राजमहालासारखं वाटतंय है ना, असं वाटते राजमहल आहे, अं, असं मंदिर आहे. उज्जैनचं आहे ना कुठला तरी, उज्जैनचं मंदिर आहे हा. तर तिकडचं जे सेम प्रतिकृती बनवलेली आहे, असं वाटतंय की स-, नकली म्हणजे डेकोरेशन वाटत नाही, ओरिजिनल मंदिर जसं आहे तसं जसं तर तसंच बनवलेलं आहे. तर चला, खूप सुंदर आहे, मस्त आहे, छान आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला पलट पटेल मस्त चालू आहे. आज्ञा आहे सोबत आमच्या, कृपाला ना आणली, कृपा खेळत होती मैत्रिणीसोबत. काय मटन मसाला करायचा, मटन करायचं आता. अजून काय राहिलंय? रवा राहिला माझा, आणि रवा तशी घेतला आणि ठेवला वाटतं परत मी. इकडे आहे रवा, बारीक रवा. मैदा पण राहिला घ्यायचा, रवा पण घेतला, मैदा पण राहिलेला, मैदा पण विसरली मी. रवा घेतला, बेसन, बेसन घेऊ का? बेसन आहे घरी दोन किलो. एक घी घ्यायचं, घी दोन किलो. चलो आज्ञा, आज्ञाची तर मज्जा आहे, गाडीत फिरते. तेल, तेल राहिलं, तेल. टिश्यू पेपर एक पाहिजेत मला, टिश्यू पेपर संपलेत माझे. भजी वगैरे तळायला लागतात टिश्यू पेपर्स. दोन टिश्यू पेपर घेतलेत शंभर रुपयाला, लॉकवाला. भाजी वगैरे द्यायला मस्त आहे ना पोरांना. आज्ञा हे घे तुला बादली खेळायला.
आंघोळीला.
आंघोळ करा याच्याने. अरे वा, अरे वा, अरे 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 अशी करते आंघोळ. कशी कशी करते आंघोळ दाखव. अशी अशी अशी. आज्ञा तू एवढूसं जेवण घेऊन जा हा, छोटूसा. खेळणे नाही ती. हा हा घेऊन जा. फु फु आपलंच आहे सगळं, फुकट आहे सगळं इथं.
ए आज्ञाला भांडी कुंडी करायला ते
ए अर्धी भांडी तर अशी ते जेवण होतं, ह्यात काय जेवण शिजेल सांगा बघू. ते पापड पण नाही तळता येणार याच्यात, केवढूस आहे तो.
काय करणार ते?
माझ्या हाता एवढी एवढीशीच कढई आहे.
हे घेते का?
पॅन अंड्यासाठी फ्राय करायला. हे काय ॲपल कटर बाय तुला. चला चला बस झालं, चला घरी आपल्याला काम भरपूर आहेत. चला चला झाला, चला शॉपिंग. जास्त काही शॉपिंग करायची नव्हती, थोडीशीच करायची होती, कारण शॉपिंग ऑलरेडी झालेली आहे आमची. त्यामुळे काय होम एक और एक फ्री टोस्ट आहेत. आता काय नको, भरपूर खाऊ पण भरपूर झालंय. आणि चला पटापट बिल करा आणि निघा इथून. ब्रश घ्यायचे होते मला, ब्रश काय आणलेस? हे कशाला? चॉकलेट.
नको ना. इकडे पाहुणे आहेत आमच्याकडे, आमचे शेजारीच आहेत. <laughs> आमचे ब्लॉग चालू आहेत, <laughs> रेग्युलर ब्लॉग चालू आहेत. मॅचिंग या जावा आहेत तिघी पण मॅचिंग मॅचिंग झाल्यात. मस्त झाले का ड्रेस, छान आहेत. शा साडीचे शिवले का ड्रेसेस आहेत पूर्ण? कपडा घेऊन शिवलाय, मस्त वाटतात. तुमचे बाप्पा आहेत ना? डेकोरेशन त्यांनी केलं सगळं. मॅचिंग मम्मी आणि तुझी तिने पण सेम घातलाय, मस्त वाटतात.